नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर अशा पद्धतीची डिझाईन हाताने कशा पद्धतीने बनवायची आहे हे बघणार आहोत. तर बघा, खूपच सुंदर डिझाईन आपली तयार होते आणि बघा मी हाताने बनवलेली आहे. तर मग व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, मी वन साइड लावून घेतलेली आहे आणि वन साइड मी लेस लावून घेतलेली आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही पूर्ण गळ्याला लावू शकता. चला तर मग आपण कशा पद्धतीने बनवायची आहे ते बघणार आहोत. तर बघा, अडीच इंच मी अशी पट्टी कट करून घेतलेली आहे. तर एकाच साईजच्या आपल्याला दोन पट्ट्या घ्यायच्या आहेत. आणि बघा, रुंदी मी भरपूर घेतलेली आहे. जर तुम्हाला दोन्ही पूर्ण गळ्याला लावायचा असेल तर तुम्हाला इथे जास्तच कपडा लागणार आहे. तर बघा, सुरुवातीला सर्वात आधी अशी मधोमध फोल्ड करून घ्यायची आहे. तर बघा, आता काय जी सरकी बाजू आहे ती आतमध्ये आपल्याला फोल्ड करायची आहे आणि उलटी बाजू बाहेर करायची, म्हणजे जेणेकरून आपल्याला ती पलटी केल्यानंतर आपल्याला हवी तशी भेटेल. तर बघा, आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जेवढी हवी आहे डिझाईन ची पट्टी रुंदी तेवढीच तुम्हाला इथे तयार करायची आहे. तर अर्धा इंच किंवा एक इंचला कमी ठेवा, म्हणजे जास्त जाडी सुद्धा नको. तर बघा, सरळ आपण अशी पट्टी जॉईन करून घेऊयात. तर इथं बघा, मी अर्धा इंचपेक्षा दोन लाईन शिल्लक घेतलेल्या आहेत. तू जास्त जाडी घेऊ नका ही पट्टी, म्हणजे जेणेकरून आपली पट्टी मोठी झाली तर आपली बाही डिझाईन सुंदर बनणार नाही. चला तर आता आपण परत एक टिप टाकून घेऊयात. तर बघा, दोन्ही सुद्धा मी पट्टीवर टिपा टाकून घेतलेले आहे. आता काय करायचं आहे, आपला जो शिल्लक कपडा आहे आपला जास्तीचा तो इथे इथे आपल्याला थोडा थोडा अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचा आहे. दोन तर बघा, आता आपण आपल्या दोऱ्या उलटी सुई धाग्याच्या साहाय्याने तुम्हाला हवे त्या साहाय्याने तुम्ही उलट्या करून घ्यायच्या आहे. म्हणजे झालेल्या आहे आपल्या सरक्या पट्ट्या ह्या दोन्ही तयार. तर बघा, त्यानंतर मारायची आहे आपल्याला याच्यावर प्रेस. तर बघा, प्रेस मारणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे प्रेस जर नाही मारली तुम्ही याच्यावर तर तुमची डिझाईन सुंदर तयार होणार नाही. तर प्रेस मारची कशी बघा, कशा पद्धतीने प्रेस मारायची आहे आपल्याला. हे जे जॉईंट आहे आपला, ही टीप आहे व्यवस्थित अशी मधोमध आपल्याला प्रेस मारायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपली प्रेस मारून घ्यायची आहे दोन्ही पट्ट्यावर सुद्धा. तर बघा, आपण दोन्ही पट्ट्या सुद्धा इथे प्रेस करून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला, तर बघा तुमच्या लक्षात आलेलं असेल की हे जॉईंट आहे तो आपला मधोमध प्रेस करताना व्यवस्थित असं मधोमध आला पाहिजे. तर बघा, आता आपल्याला सर्व दोन्ही पट्ट्या अशा पकडायच्या, नंतर सरळ अशा पट्ट्या एकावर एक ठेवून आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे.
तर बघा अशा पद्धतीने मी टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या पट्टीच्या एक नॉट बांधायची आहे, म्हणजे एक गाठ टाकायची आहे अशा पद्धतीने, नॉर्मल पद्धतीने. आता काय करायचं आहे आपल्याला, जो आपला कपडा आहे तो व्यवस्थित असा, हे बघा एक कपडा कोणता सुद्धा अशा पद्धतीने ओढायचा आहे. आणि बघा हे असं आतमध्ये दुहेरी कपडा आपल्याला फोल्ड करून याच्यामध्ये बघा, आणि हा कपडा जो आहे तो इथे ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर आता पिंक कपडा घ्यायचा आहे आपल्याला, पिन पट्टी धरायची आहे आणि ती अशा पद्धतीने दुहेरी करायची आहे. आणि दुहेरी याच्यामध्ये अशी या पर्पल कलरच्या पट्टीमध्ये टाकायची आहे. तर बघा, आणि ही पट्टी अशी ओढायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला बघा अशा पद्धतीने ही पट्टी परत याच्यामध्ये फोल्ड करायची आहे आणि पिंक कलरची पट्टी ओढायची आहे. अशाच पद्धतीने पूर्ण पट्टी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर बघा परत दाखवते, पट्टी अशी दुहेरी फोल्ड करायची आहे आपल्याला आणि या पट्टीमध्ये तर बघा अशा पद्धतीने, आणि ही पट्टी आपल्याला परत अशी ओढायची आहे. तर बघा पट्टी ओढताना व्यवस्थित हाताचा सुद्धा वापर करून बघा, कुठे चुनी सुद्धा इथे पडू द्यायची नाही आपल्याला.
तर बघा, इथं सुंदर अशी पट्टी आपली तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला गळ्यावर लावायला खूपच सुंदर दिसते. तर बघा, पूर्ण पट्टी अशा पद्धतीने तयार करून घ्यायची आहे. तर बघा, गळ्यावर लावल्यानंतर कशी दिसते तर आपण ते बघूयात. तर बघा, आता गळ्यावर आपल्याला टीप टाकायची नाही, ही सुई धाग्याने आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने दोन्ही साईडनं फिट करून घ्यायची आहे. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.